नमस्कार. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या घोटवडे शाखेमध्ये आज आपण पाठीमागच्या बाजूला पाहतोय की लॉकर सुविधेची या ठिकाणी ग्राहकांसाठी सोय आपण केलेली आहे. घोटवडे आणि घोटवड्याच्या परिसरामध्ये चोऱ्यांचं प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे आणि त्याकरता तात्या देवकर आणि इतर सर्व ग्रामस्थांची या ठिकाणी तातडीची मागणी होती की आपण पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने या ठिकाणी लॉकर सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी. ग्राहकांचे, शेतकऱ्यांचे जे दागदागिने असतील, महत्वाचे डॉक्युमेंट्स असतील, ती या लॉकर सुविधेमध्ये या ठिकाणी सुरक्षित राहतील. 750 रुपयापासून तर 2300 रुपयापर्यंत वार्षिक भाड्यानं या अतिशय कमी दरामध्ये आपण लॉकर्स या ठिकाणी बँकेच्या वतीनं उपलब्ध करून दिलेले आहेत. मी आज या ठिकाणी रोकडेश्वर विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी आणि घोटवडे ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी जमलेले आहेत. मी सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा या लॉकर सुविधेचा आपण सर्वांनी उपयोग करून घ्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद.